नमो बुद्धाय. महाराष्ट्रातील सर्व श्रद्धावान उपासक उपासिकांना सुचवू सुचवू इच्छितो की आपले सर्वांचे बौद्ध धर्मगुरू पूज्य भिक्खू विश्वबंधू महाथेरो यांच्या अध्यक्षतेखाली मार्गदर्शनाखाली जवळपास वीस पंचवीस भंतेजी एकत्र आले आणि एकत्र येऊन आम्ही सर्वांनी उपासकांना बौद्ध जे काही बुद्धांचे धार्मिक स्थळ आहेत त्या ठिकाणी उपासकांना घेऊन जायचं, त्या ठिकाणी लोकांना धम्माविषयी इत्थंभूत माहिती द्यायची आणि लोकांमध्ये श्रद्धा वाढवायची बौद्ध धर्म संघाविषयी. तर ज्यांना ज्यांना कोणाला बुद्धगया हे करायचं असेल, या ठिकाणी जायचं असेल, पवित्र स्थळाला भेटी द्यायची असेल किंवा थायलंडमध्ये भगवान बुद्धांच्या पवित्र धम्म स्थळ आहेत, श्रीलंकामध्ये पवित्र धम्मस्थळ आहेत, या कुठल्याही स्थळाला जर भेट द्यायचं आहे आणि तुमच्या मनात इच्छा झाली की नाही मी सहलला आयुष्यामध्ये एकदा तरी बुद्धगयाला गेलो पाहिजे किंवा पवित्र ठिकाणी भेट दिली पाहिजे, यासाठी आम्ही सर्वांनी मिळून Karunasagar foundation tours and travels या निर्माण केलेला आहे आणि भिक्खू करुणा सागर बोधी यांच्या नावाने उपासकांना आम्ही सहलीला घेऊन जाणार आहेत. आता सध्याला येणारी सहल ही स्लीपर बसनं होणार आहे. दिनांक सव्वीस ऑक्टोबरला जयभीमनगर बुद्धविहार हिरानंदानी मुंबईतून जाणार आहेत. त्याचबरोबर डिसेंबरमध्ये सुद्धा बुद्धगयासाठी एक टूर जाणार आहेत. दोन हजार सव्वीस ला जानेवारीमध्ये आणि फेब्रुवारीमध्ये श्रीलंका किंवा थायलंड या दोन्ही ठिकाणी आपल्याला जायचं आहे. तर लोकांनी, उपासकांनी, अनुयायांनी बुद्धगया दर्शन करण्यासाठी भिक्षू संघ सोबत असल्यामुळे, बंदी सोबत असल्यामुळे जर कोणाला याची इच्छा असेल तर आम्हाला संपर्क करा. आम्ही पॉम्पलेट निर्माण केलेला आहे, तुम्हाला पॉम्पलेट सुद्धा पोहोचू. पॉम्पलेटवर प्रत्येकांचे सर्वांचे नंबर आहेत वीस पंचवीस जणांचे. तरी देखील व्हिडिओमध्ये एक नंबर सांगतो, eight six two three double eight seven three two four, शहाऐंशी तेवीस अठ्ठ्याऐंशी त्र्याहत्तर चोवीस. होतो की उपासक उपासिका भिक्खू संघासोबत बुद्धांचे बाबासाहेबांच्या पवित्र धम्मस्थळाला भेटी देण्यासाठी उत्सुक होतील आणि आम्हाला संपर्क करतील. हा जर हा जर नंबर लागला नाही तर आणखी एक नंबर देतो आपणास, भदंत करुणासागर बोधी यांचा, अठ्ठ्याऐंशी एकोणऐंशी चौऱ्याऐंशी पस्तीस चौऱ्याऐंशी. पुन्हा एकदा सांगतो, double eight seven nine eight four three five eight four या नंबरला संपर्क करा, तुम्हाला संपूर्ण माहिती भेटेल. जय भीम, नमो बुद्धाय.
यावता धम्मधरो यावता पव्वसति यो च अपं विसुतराणं धम्मकायेन पस्सति सवे धम्मधरो होति यो धम्मां न पमज्जति.